हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. आज रविवार 30 नोव्हेंबरला या मालिकेचा एपिसोड तर नसतो, परंतु आता या मालिकेत पुढे काय घडणार आहे याची उत्सुकता ही दिवसेंदिवस ताणली जातीये. म्हणूनच आपण तेच जाणून घेणार आहे की आता पुढील एपिसोडमध्ये, पुढील काही आठवड्यामध्ये या मालिकेत काय काय नवीन नवीन ट्विस्ट येणार आहे. खरंच आपल्याला कान्हाचं सत्य समजेल का की कान्हा हा IPS officer आहे का, पोलीस ऑफिसर आहे की एखादा सिक्रेट एजंट आहे जो सरकारचे काळे कारनामे बाहेर काढण्यासाठी तेथे आलाय, की तो एखादा असा माणूस आहे जो सरकारपेक्षा 10 पट जास्त श्रीमंत आहे, पण सरकारने त्याच्या लहानपणी त्याच्या आईबाबांबरोबर काहीतरी चुकीचं केलंय म्हणून तो सरकारचा बदला घेण्यासाठी परत आलाय. तेजस्विनीचं काय होणार? तेजस्विनी आणि मनस्विनी यांचं सत्य हे जगासमोर येईल का? त्याचबरोबर कान्हा आणि सखीच्या नात्याचं काय होईल? त्यांच्या घटस्फोटाचं काय होईल? खरंच सखी कान्हाला घटस्फोट देणार का? लग्नानंतर अवघ्या काही दिवसात ते एकमेकांपासून वेगळे होणार का? सखीची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी सरकार पुढे काय करेल? आणि जर सखीने तिच्या नावावर प्रॉपर्टी केली मग सरकार तिचा जीव घेणार का? तिला मारून टाकणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये शोधून काढणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, या मालिकेतील सगळ्यात मोठं गूढ, सगळ्यात मोठं सिक्रेट म्हणजे हा कान्हा नेमका आहे तरी कोण? कान्हा आपलं फक्त एवढंच माहिती आहे की कान्हा महाडिक, सखी सदन चाळीमध्ये राहणारा एक मुलगा, पण हीच त्याची ओळख नाहीये. कदाचित हे त्याचं खरं नावही नसेल, त्याचं खरं नाव वेगळंच काहीतरी असू शकतं. आपल्याला कान्हा सरकारचा बदला घेण्यासाठी आलाय एवढंच माहिती आहे. सरकारला बर्बाद करायचं या उद्दिष्टानेच तो सरकारपर्यंत पोहोचला. त्याला सखीशी लग्न कधीच करायचं नव्हतं, त्याला फक्त सरकारच्या मर्जीतील माणूस बनायचं होतं. म्हणजे सरकारच्या जेवढ्या जवळ जाता येईल तेवढं जवळ जाऊन सरकारचे सगळे सिक्रेट्स जाणून घेऊन मग हळूहळू सरकारचा बदला घ्यायचा, तिला बर्बाद करायचं, तिला आयुष्यातून उठवायचं असं कान्हाने ठरवलं होतं. पण आपसुकच सखीच्या लग्नाची ऑफर त्याला आली की तू सखीचा नवरा बन, आणि तो यासाठी तयार झाला. सरकार जे म्हणेल तसं वागत राहिला आणि मग आता त्याचं आणि सखीचं लग्न झालंय. तर मैत्रिणींनो, मग नेमकं हा कान्हा आहे तरी कोण? याबद्दल दोन शक्यता आहे. एक तर जेव्हा सखीने कान्हाला त्याच्या आईबाबांबद्दल विचारलं होतं तेव्हा कान्हाने एक गोष्ट तिला सांगितली होती की माझे आईबाबा हे मी लहान असतानाच हे जग सोडून गेले. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जेव्हा ते मला मार्केटमध्ये घेऊन गेले होते तेव्हा ते समोरच्या दुकानात रस्ता क्रॉस करून गेले आणि परत येत असताना एका श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने त्यांना धडक दिली आणि या ॲक्सिडेंटमध्ये, या अपघातामध्येच माझे आईबाबा हे जग सोडून गेले. ही गोष्ट त्याने सखीला सांगितली होती. आणि जर ही गोष्ट खरी असेल की खरंच कान्हाच्या आईबाबांचा मृत्यू हा एखाद्या श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने झाला असेल तर मग ती व्यक्ती म्हणजे सरकारच असायला हवी, कारण कान्हाला सरकारला बर्बाद करायचं आहे आणि त्यासाठी हे कारण पुरेसं आहे. कोणाच्याही आईवडिलांचा जर असा ॲक्सिडेंट एखाद्या व्यक्तीने केला असेल तर कान्हा नक्कीच तिचा बदला घेण्याचा विचार करू शकतो, ती भावना त्याच्या मनात असू शकते. मग कान्हा हा नक्की आहे तरी कोण आणि कान्हाचा तो माणूस कोण आहे जो माणूस काळ्या रंगाच्या गाडीमध्ये येतो, त्याच्याकडे एक छडी असते आणि तो माणूस कान्हाला महागाची गिफ्ट देतो. एकदा त्याने कान्हाला एक महागडा गॉगल गिफ्ट दिला होता. त्यानंतर त्याने कान्हाला हातातलं चक्क डायमंडचं ब्रेसलेट गिफ्ट दिलं होतं. मग हा माणूस कान्हाचा कुणी नातेवाईक आहे का, कान्हाचा वडील आहे का, कान्हाचा बाप आहे का, की कान्हाचा काका, कान्हाचा आजोबा आहे का, हे आपल्याला माहीत नाहीये. पण ही व्यक्ती कान्हाच्या खूप जवळची आहे एवढे मात्र नक्की. आणि कान्हा हा सरकारपेक्षा सुद्धा 10 पट जास्त श्रीमंत आहे. नक्कीच सरकारपेक्षा जास्त प्रॉपर्टी त्याच्याकडे असेल आणि हे सत्य आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळणार आहे. आणि दुसरी शक्यता, जर कान्हा हा सरकारपेक्षा जास्त श्रीमंत नसेल तर कदाचित तो एखादा मोठा पोलीस ऑफिसर असू शकतो आणि त्याची एक हिंट आपल्याला सखी आणि कान्हाचं लग्न ज्या एपिसोडमध्ये होत होतं तेव्हा मिळाली होती. सखीला जेव्हा विकीने लग्नातून किडनॅप करून नेलं होतं, उचलून नेलं होतं, तेव्हा सरकारने परशुरामला सांगितलं की तू ACPला कॉल कर. ACP म्हणजे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, त्यांना कॉल कर आणि माझ्या मुलीला सखीला शोधायला सांग. पण कान्हाने ACPला नाही कॉल केला, तर जो ACPचा बॉस असतो DCP, deputy commissioner of police, त्याला कॉल केला आणि डायरेक्ट सांगितलं एक नंबर पाठवतोय, त्या नंबरची लोकेशन मला आत्ताच्या आत्ता पाठवा. म्हणजे कान्हाची ओळख ही सरकारपेक्षा सुद्धा मोठी आहे. आणि हे फक्त दोनच प्रकरणांमध्ये असू शकतं. एकतर कान्हा हा स्वतः पोलीस ऑफिसर आहे, स्वतः एक IPS officer आहे, असं असेल तरच त्याची पोलिसांमध्ये एवढी मोठी ओळख असू शकते, किंवा मग कान्हा हा सरकारपेक्षा जास्त मोठी आसामी आहे, जास्त श्रीमंत आहे, मगच त्याची सरकारपेक्षा मोठी ओळख पोलिसांमध्ये असू शकते. आणि कान्हाचं हे गूढ लवकरच आपल्या समोर येईल एवढं मात्र नक्की की हा कान्हा नेमका आहे तरी कोण आणि तो सरकारचा बदला घेण्यासाठी का आलाय, त्याचं भूतकाळ नेमकं काय आहे. तर मैत्रिणींनो, ही तर पहिली गोष्ट झाली की कान्हाचं गूढ सगळ्यात आधी आपल्या समोर येईल. मग पुढचं सिक्रेट म्हणजे मनस्विनी आणि तेजस्विनी. आता या दोघांचं सिक्रेट तर आपलं कळून चुकलंय की जी सरकार आपण पाहतोय ती सखीची खरी आई नाहीये, तर ती सखीची मावशी आहे.
सखीची आई तेजस्विनीची सख्खी जुळी बहीण, जी एक नंबरची बेरकी, स्वार्थी आणि खूप वाईट बाई आहे, जिने आपल्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त करून तिची जागा घेतली आहे. आपल्या बहिणीच्या नवऱ्याला मारलं, त्यानंतर बहिणीला काल कोठडीमध्ये इतक्या वर्षांपासून कोंडून ठेवलंय आणि आता त्या बहिणीची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी तिच्या मुलीला सखीला लग्नाच्या खाईमध्ये लोटलंय. आणि एकदा का सखीने ही संपूर्ण प्रॉपर्टी तिच्या नावावर केली की सखीला सुद्धा देवाघरी पाठवायचं असं तिने ठरवलंय. ही तेजस्विनी चक्क मनस्विनीला म्हणाली सुद्धा होती की एक दिवस तू तुझ्या मुलीच्या चितेला आग देशील, त्यासाठी मी तुला जिवंत ठेवलंय. म्हणजे एकूणच सरकार ही किती खालपर्यंत जाऊ शकते, तिचे विचार किती वाईट आहेत हे आपल्याला यातून कळालं होतं की ती पैशांसाठी, संपत्तीसाठी काहीही करू शकते. त्यामुळे ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. खरं सांगायचं तर जेव्हा lapandav ही मालिका सुरू झाली होती तेव्हा अगदी सामान्य मालिकेसारखी वाटत होती की सरकार ही सखीची आई आहे आणि तिला आपल्या मुलीपेक्षा पैशांवर, स्वतःच्या इज्जतीवर जास्त प्रेम आहे, ती आपल्या मुलीच्या सुखाचा विचार नाही करत. त्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा ही मालिका अशी तशीच वाटली, इतकी भारी असेल असं वाटलं नव्हतं. पण हळूहळू या मालिकेतील, या कथेतील विविध पैलू उलगडत गेले तेव्हा मात्र प्रेक्षकांचा इंटरेस्ट हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय ना की जेव्हा ही मालिका सुरू झाली होती तेव्हा एवढी इंटरेस्टिंग नव्हती, पण हळूहळू जसे या मालिकेतील गूढ वाढत चाललंय, या मालिकेतील कॅरेक्टर्स नवीन नवीन ट्विस्ट यायला लागले, तुम्हाला सुद्धा इंटरेस्ट वाढायला लागला, मजा यायला लागली. कारण आधी तर फक्त सरकार, सखी, कान्हा यांच्यापुरती मर्यादित असलेली ही मालिका आता मनस्विनी, तेजस्विनी, कान्हाचं गूढ, कान्हा नेमका कोण आहे, तो येथे का आलाय आणि सखी कान्हाचं काय होईल, हे सगळे इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला खूपच मजा येते. मग आता सरकार आणि तेजस्विनीचं काय होणार, सरकार आणि मनस्विनी म्हणजेच तेजस्विनी मनस्विनीचं काय होणार? तर तेजस्विनी ही जी सरकारच्या कालकोठडीत आहे ती जास्त दिवस या कालकोठडीत नाही राहणार आहे. लवकरच तिची या कालकोठडीमधून सुटका होईल आणि सुटका करणारा दुसरा तिसरा कोणी नसेल तर तो असेल कान्हा. कान्हाला सरकार म्हणजेच तेजस्विनी आणि मनस्विनी यांचं सत्य समजणार आणि तो तेजस्विनीला या कालकोठडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. पण तो एवढ्या लवकर सगळ्यांसमोर तिला आणणार नाही, कारण सरकारचा बदला घेणं हे त्याचं पहिलं उद्दिष्ट आहे आणि जर सरकारचा बदला घ्यायचा असेल तर सरकारच्या मर्जीतलं बनून राहणं हे त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचं असेल. त्यामुळे तो तेजस्विनीला कालकोठडीतून तर काढणार, पण दुसऱ्या एखाद्या सुरक्षित ठिकाणी हलवणार आणि तिची काळजी घेणार. तिला पुन्हा एकदा सरकारविरुद्ध, या मनस्विनी विरुद्ध उभं राहण्याची, लढण्याची ताकद तो देणार. आणि एकदा का तेजस्विनीच्या अंगात ही ताकद आली, हिंमत आली, मग मात्र सरकारला कुणीही वाचू शकणार नाही एवढं मात्र नक्की, कारण सरकारविरुद्ध तिची बहीण तेजस्विनी उभी असेल, कान्हा उभा असेल आणि हे दोघे मिळून सरकारची चांगलीच वाट लावणार आणि तिला बरबादच करून सोडणार, आयुष्यातून उठवणार, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, हे तर झालं कान्हाबद्दल आणि सरकारबद्दल, पण आपल्या लाडक्या सखीचं काय? कान्हा आणि सरकार या दोघांच्या युद्धामध्ये जर कोणाचं मरण होत असेल तर ते मात्र निरागस सखीचं, कारण सखीची यामध्ये काहीच चूक नव्हती. सरकारचं काय चाललंय, सरकार खरी आहे की खोटी आहे, ती तिची खरी आई नाहीये हे सुद्धा सखीला माहीत नाहीये. कान्हा खरा आहे की खोटा आहे, तो पोलीस ऑफिसर आहे की सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे हे सुद्धा तिला माहीत नाहीये. तिला तर फक्त आपल्या आईचं प्रेम हवं होतं. सरकारकडून तिने प्रेम मिळवण्याचा प्रयत्न केला, पण सरकारने मुळातच तिच्यावर कधी प्रेमच केलं नाही. ती सखीची आईच नाहीये म्हणून तिने सखीला कधी प्रेम दिलं नाही. त्यानंतर कान्हा तिच्या आयुष्यात आला. तिला वाटलं कान्हा खूप चांगला मुलगा आहे, तो सरकारच्या या सोन्याच्या पिंजऱ्यातून तिची सुटका करेल, तिला सखी सदन चाळीत घेऊन जाईल जेथे सगळी प्रेमाची माणसं आहे. पण तेथे सुद्धा तिचा भ्रम निरासच झाला. कान्हा हा सरकारच्या तालावर नाचत असल्यामुळे लग्न झाल्यानंतर सुद्धा त्याने सखीला सखी सदन चाळीत न नेता सरकारच्याच बंगल्यावर ठेवलं. त्यामुळे सखीचा हा सुद्धा भ्रम निराश झाला आणि तिला ज्या प्रेमाची अपेक्षा होती ते प्रेम मिळालंच नाही. असं वाटतंय की सखी जे प्रेम डिझर्व करते ते तिला कान्हाच देणार आहे, पण सध्या कान्हाचा सुद्धा नाईलाज झालाय. सरकारच्या गुडबुक्समध्ये राहण्यासाठी, सरकारच्या मर्जीत राहण्यासाठी त्याला सखीला दुखवावं लागतंय, म्हणून सखी ही खूप दुःखी झाली आहे. तर मैत्रिणींनो, सखी आणि कान्हा या दोघांच्या नात्याचं पुढे काय होणार? तर सखीने तर कान्हाला घटस्फोट द्यायचं ठरवलंय, पण या दोघांचा घटस्फोट नाही होणार. सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सखीने ज्या वकिलाला घरी आणलंय त्या वकिलासमोरच कान्हा घरातच कोर्ट भरवणार आणि या वकिलासमोर सिद्ध करून दाखवणार की जर तुम्ही सखीची केस लढली तर तुम्ही नक्की हरणार आहे, कारण जज साहेब तुमच्यावरच ओरडतील. जेव्हा तुम्ही कोर्टात उभे राहाल तेव्हा सखीला प्रश्न विचारण्यात येईल की तुम्ही का घटस्फोट घेताय, तर सखी सांगणार की कान्हाने माझा विश्वासघात केलाय. आणि मग कान्हाने विश्वासघात कसा केला हे प्रश्न विचारले जातील. तो सखीला एकानंतर एक प्रश्न विचारेल की हे स्वयंवर कुणी ठेवलं? सखी सांगेल मी. त्यानंतर तो विचारेल मग या स्वयंवरात तुमचा होणारा नवरा म्हणून कान्हाची निवड कोणी केली? सखी सांगेल मी. त्यानंतर तो विचारेल मग तुमच्या हातावर मेहंदीवर कान्हाचं नाव कुणी लिहिलं? सखी सांगेल मी.
तेव्हा कान्हा तिला उलट प्रश्न विचारणार, सगळं तुम्हीच केलंय, मग मी तुमचा विश्वासघात कसा केला, मी तुम्हाला कोठे फसवलंय? मुलीला तिच्या आईच्या घरी ठेवणं जर हा विश्वासघात असेल तर प्रत्येक मुलीला असाच विश्वासघात हवा असेल, कारण लग्नानंतर आपल्या आईबाबांचं घर सोडून सासरी जाताना प्रत्येक मुलगी रडते आणि जर तिला तिच्या माहेरी राहण्याचीच परवानगी मिळणार असेल तर ती नक्कीच खुश होणार. त्यामुळे सखीला हे सिद्धच करता येत नाही की कान्हाने तिचा विश्वासघात केलाय आणि तिचा हा मोठा प्लॅन फ्लॉप होणार आणि तिला कान्हापासून घटस्फोट घेता येणार नाहीये आणि या दोघांचं नातं भांडत भांडत का होईना पुढे जात राहील आणि आज न उद्या या दोघांची प्रेमाची गाडी पुढे सरकेल, या दोघांमध्ये सुद्धा प्रेम होईल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, एकूणच हे सगळं होत असताना सरकार, कान्हा हे सगळं होत असताना कान्हा आणि सखी या दोघांचं फुललेलं नातं, या दोघांचा सुखी संसार पाहण्याची सुद्धा आपल्या सर्वांची खूप इच्छा आहे आणि हा ट्विस्ट सुद्धा आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे. आणि या दोघांचा सुखी संसार हा सरकारच्या घरात नाही तर चक्क सखी सदन चाळीमध्ये फुलणार आहे. कारण आपण पाहिलं होतं की जेव्हा राणे काका हे साईबाबांना विनंती करतात तेव्हा साईबाबांनी सुद्धा कौल दिला होता. त्यामुळे लवकरच सखी ही सखी सदन चाळीत राहायला जाणार आहे आणि तेथेच कान्हा आणि सखी या दोघांचा संसार फुलणार आहे. मग हा ट्विस्ट नेमका येणार तरी कसा? तर आपण पाहिलं की सखीने ठरवलंय की तिला कान्हाला घटस्फोट द्यायचा आहे आणि त्या घटस्फोट देण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे कान्हाने तिचा विश्वासघात केला आणि लग्नानंतर तो सखीला घेऊन सखी सदन चाळीमध्ये राहायला नाही गेला. कान्हाला ही गोष्ट लक्षात येईल आणि कान्हा सरकारला समजावून सांगेल की सरकार, सखी नाराज आहे आणि ती या गोष्टीमुळेच नाराज आहे की लग्नानंतर मी तिला तुमच्या घरात ठेवलंय, या बंगल्यात ठेवलंय आणि सखी सदन चाळीत नाही घेऊन गेलो. जर मी तिला सखी सदन चाळीत राहायला घेऊन गेलो तर तिची माझ्यावरची नाराजी दूर होईल आणि त्यानंतर तुम्हाला जे हवंय ते सखी नक्कीच करेल आणि मला घटस्फोट देण्याचा विचारसुद्धा त्या सोडून देतील. तुम्ही आमच्या दोघांचं लग्न ज्या उद्देशासाठी लावून दिलंय तो उद्देश नक्कीच पूर्ण होईल. तेव्हा कुठे सरकारच्या डोक्यात प्रकाश पडणार की कान्हा बरोबर बोलतोय. जर सखीचा राग शांत करायचा असेल, जर सखीला घटस्फोट नाही घेऊ द्यायचा असेल तर सखीला तिच्या सासरी पाठवावं लागेल, सखी सदन चाळीत पाठवावं लागेल. तसंही सरकारला सखीचं काही देणं घेणं नाहीये. सखी बंगल्यात राहिली काय, नाहीतर झोपडीत राहिली काय, किंवा सखी सदन चाळीमध्ये राहिली काय, तिला काहीच फरक पडत नाही. तिला तर फक्त सखीची प्रॉपर्टी हवी आहे. सखीने संपूर्ण प्रॉपर्टी तिच्या नावावर करावी, पॉवर ऑफ अटर्नीवर सह्या कराव्या, एवढी तिची इच्छा आहे. आणि एकदा का ती इच्छा पूर्ण झाली मग सखी कोठे राहो, जगो वा मरो, सरकारला काहीच फरक पडत नाही. सरकारसुद्धा हाच विचार करणार आणि त्यामुळे ती यासाठी तयार होईल. ती कान्हाला म्हणेल, तू बरोबर बोलतोय. जर आता सखीचा राग शांत करायचा असेल, घटस्फोटाचा विचार तिच्या मनातून काढून टाकायचा असेल तर तू सखीला घेऊन सखी सदन चाळीमध्ये जा. आणि सखीसाठी हा खूप आनंदाचा क्षण असेल, कारण ती याच विश्वासावर होती. कान्हा आणि तिचं लग्न झाल्यानंतर कान्हा तिला सखी सदन चाळीत घेऊन जाणार. सखी सदन चाळीतील माणसं खूप प्रेमळ, सखीला ती खूप आवडतात. तेथे तिला दाभडे मावशींसारखी आई मिळते, जी तिच्यावर निस्वार्थ प्रेम करते, माया लावते. त्याचबरोबर जान्हवीसारखी बहीण तिला, मैत्रीण तिला तेथे मिळते, जिच्याबरोबर ती मनातलं सगळं काही शेअर करू शकते. बाकीची सुद्धा चाळीतील माणसं खूप चांगली आहे, जी नेहमी सखीसाठी एका पायावर उभी राहतात, सखीची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात, तिच्या सुखासाठी झटत असतात. आणि एकदा का कान्हा हा सखीला सखी सदन चाळीमध्ये राहायला घेऊन गेला, मग या दोघांचं नातंसुद्धा फुलणार आहे, कारण तेथे सरकार नसेल, सरकारचा त्रास नसेल आणि हळूहळू कान्हा आणि सखी एकमेकांच्या प्रेमात पडतील. कान्हाचा खरा चेहरा सखीसमोर येईल आणि सखीसुद्धा कान्हावर प्रेम करू लागेल. या दोघांचं नातं फुलेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, एकूणच येत्या काही दिवसांमध्ये कान्हा आणि सखीचा घटस्फोट सोडून हे एक मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे, जेथे आपल्याला सखी ही पुन्हा एकदा सखी सदन चाळीत कायमची राहायला गेलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतरच मालिकेला एक वेगळं वळण लागेल. सखी आणि कान्हाचा घटस्फोट तर कॅन्सल होईल, मग सखी सखी सदन चाळीत राहायला गेल्यानंतर सरकार ही सखीकडून या कागदांवर सह्या घेण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा कुठे कान्हाला सरकारचा खरा उद्देश कळणार की ही संपूर्ण प्रॉपर्टी सखीच्या नावावर होती आणि सरकारला ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची आहे. पण लग्न झाल्याशिवाय सखीच्या सहीला कोणतंही महत्त्व नसल्यामुळे तिने कान्हाचं लग्न सखीबरोबर लावून दिलंय, आपल्या मर्जीतल्या माणसाचं लग्न सखीबरोबर लावून दिलंय. आणि एकदा का कान्हाला हे समजलं, मग तो कोणत्याही परिस्थितीत सखीला या कागदांवर सह्या करू देणार नाही, आपली प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करू देणार नाही. आणि हे करताना कान्हाची चांगलीच तारांबळ उडेल एवढं मात्र नक्की, कारण त्याला सरकारच्या मर्जीतही राहायचंय आणि सरकारच्या विरुद्धही वागायचंय. सखीला ही प्रॉपर्टीसुद्धा सरकारच्या नावावर नाही करू द्यायची. आणि हे सगळं करताना तो एकानंतर एक शाळा करणार, एकानंतर एक डाव खेळणार आणि सरकार सखी दोघांनाही गंडवणार एवढं मात्र नक्की. आणि हे पाहताना आपल्याला खूपच मजा येईल. त्याने सखीचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी, सखी तू माझ्यावर चुकीचा संशय घेतलाय हे सिद्ध करण्यासाठी ब्रेसलेटबद्दल काय काय केलं होतं हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. मग तो कान्हा हा सखीचा विश्वास जिंकण्यासाठी अजून काय काय करेल हा तर विचार केलेलाच बरा.
सगळ्यात आधी तर तो सखीला सखी सदन चाळीमध्ये राहायला घेऊन जाणार आहे आणि एकदा का तो सखीला तेथे राहायला घेऊन गेला, सखीचा 90% राग तर तेथेच कमी होईल. कारण सखी ही कान्हाच्या प्रेमात पडली होती, कान्हा तिला आवडायला लागला होता. लग्नात, हळदीत, मेहंदीत काय काय घडलंय ते आपण सर्वांनी पाहिलं. पण सखीचा विश्वासघात कान्हाने केला. सखीला तो सखी सदन चाळीत नाही घेऊन गेला म्हणून ती चिडली आहे. पण जर तीच गोष्ट घडली, सखीला तो सखी सदन चाळीत घेऊन गेला तर सखीचा संपूर्ण राग निवळून जाईल आणि सखी कान्हाला माफ करेल. त्यानंतर या दोघांच्या सुखी संसाराला सुरुवात होईल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, एकूणच lapandav या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. त्यामुळे या मालिकेचा एकही एपिसोड तुम्ही मिस करू नका आणि नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरच पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, कारण येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला एकानंतर एक गूढ समजणारे सगळे सिक्रेट्स बाहेर पडणारे. मग ते तेजस्विनी आणि मनस्विनीचं सिक्रेट असो की मग त्यानंतर आपल्याला गौतम काकाचं नवीन रूप पाहायला मिळालंय. आजपर्यंत जो गौतम काका हा नेहमी दारू पिऊन झिंगत असायचा तो आता शुद्धीवर आलाय आणि त्याने सरकारचं सिक्रेट शोधून काढायचं ठरवलंय. ही सरकार कोणाला फोन करते, कोण जेवलं नाही तर मेलं तरी चालेल असं बोलते, ही सरकार कॉन्टॅक्ट लेन्सेस का वापरते आणि दागिन्यांसारखं त्यांना लॉक करून का ठेवते, हे प्रश्न आता गौतमला पडायला लागलेत. तो सरकारवर पाळ ठेवतोय. लवकरच सरकारचं एक मोठं सिक्रेट त्याच्या हाती लागणार आहे एवढं मात्र नक्की. म्हणजे हे एक सिक्रेट तर बाहेर येईल की तेजस्विनी आणि मनस्विनीचं, आणि सगळ्यात मोठं सिक्रेट म्हणजे हा कान्हा नेमका आहे तरी कोण? कान्हा हा एक श्रीमंत व्यक्ती आहे की एखादा पोलीस ऑफिसर आहे? तो सरकारच्या आयुष्यात का आलाय? त्याला सरकारला बर्बाद काय करायचंय? त्याचं भूतकाळ काय आहे? तो छडीवाला माणूस कोण आहे जो गाडीत बसून असतो, कान्हाला महागडे गिफ्ट देतो, कान्हा त्याला सगळं सांगतो? हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळणार आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे आणि ते म्हणजे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे तुमची आवडती मालिका lapandav या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. तर मैत्रिणींनो, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप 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 धन्यवाद.